सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण दत्त जयंती साजरी करत आहोत. संपूर्ण देशभरात हा उत्सव साजरा होत असताना जगभरात म्हणू आपण, कारण आपली जी लोक आपल्या घरातली, कुटुंबातली बाहेर गेलेली, बाहेरच्या जगात असणारी, ती सुद्धा हा उत्सव मोठ्या थाटामाटात जिथे असतील त्या देशामध्ये ते साजरा करत असतात आणि खरोखरच दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतात. या ठिकाणी ज्यावेळी हे मंदिर बांधायचं होतं, अचानकपणे मला मुंबईला जावं लागलं. पाया तर खणायचं आहे, सगळ्यांना टेन्शन आलं की आता होणार कसं काय, ताई तर इथे नाही. परंतु मी तिथून सांगितलं की माऊली, संतोष नाना, तुम्ही सगळे चाललाय कुदळवाडा, कामाची काळजी करू नका, नानजीबाईला घेऊन यायची जबाबदारी माझी आणि पुढील काम सुरू झाल्यानंतर शेवटपर्यंत ते काम करून घेण्याची जबाबदारी देखील या ताईची. कारण तुमची ताई शब्दाची पक्की, विश्वास जेव्हा माझ्यावर टाकला जातो, प्रत्येक व्यक्ती पाहत असतो की ताई हो म्हणते की नाही म्हणते. ताईने जर मान हलवली की समजायचं काम पूर्ण झालं, फस्त झालं. कारण शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये आई जिजाऊ सारखं, सावित्रीबाईंसारखं आपल्याला त्यांच्या पायाची धूळ होता येणार नाही, पण प्रयत्न तर करू शकतो ना. तो प्रामाणिक प्रयत्न तुमच्या ताईने कसोटीने केला. परवा सुद्धा जेव्हा मी इथे आली, हे तीर्थक्षेत्र झालं, इथे सरपंचाने मागेल ते दिलं, कारण हे गाव कसं प्रेमाचं, कसं प्रामाणिक, आणि म्हणून या गावावर विशेष प्रेम. आणि या ठिकाणी होत असणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये झोकून प्रत्येक माणूस काम करत असतो. या ठिकाणी परवा मी जेव्हा पाहिलं की 24 संघ, 24 पुणे जिल्ह्यातले आंतरराष्ट्रीय खेळणारे देखील खेळाडू या ठिकाणी उतरले, परंतु त्यांना बोचत होतं, त्यांना टोचत होतं. मी विचार करत होते की अरे माझ्याकडून कसं सुटलं हे गाव, कारण ज्या कबड्डीचे सामने झाले त्या सामन्यामध्ये त्या मातीवर आमचा प्रकाश भाऊ म्हणाला गिरे की मातीत रमणारा आमचा खेळाडू आहे आणि तो जिद्दीने खेळणारा आहे. काळ बदलला, वेळ बदलली, जग अंतराळावर चाललं आणि मग आमच्या लेकरांनी आजही का मातीत खेळावं, आमच्या लेकरांनी का बरं ऑल इंडिया स्पर्धेची स्पर्धा त्याने बघावी, तुम्ही त्याचं स्वप्न बघावं आणि त्याला पाहिजे त्या फॅसिलिटी देत नाही, असं का बरं? कारण दादा मी मागच्या वर्षी अगदी धणे संचेतीला बुटे पाटीलला 15 लाखाचं मॅट दिले. दादा भाऊ कुराडेंना विचारा की आळ्या फाट्याला देखील 12 लाखाची मॅट दिले. या ठिकाणी वडगाव साने असं जिथे जिथे कॉलेजेस आहेत ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्या सगळ्यांना चंद्रकांत दादा पालकमंत्री असताना मी सगळ्यांना जवळजवळ 10च्या आत कोणालाच दिलं नाही. परंतु इथे जेव्हा ती परिस्थिती पाहिली त्यावेळी मी निर्णय घेतला की पुढची स्पर्धा ही मॅटवरच होणार. पुढच्या वर्षी येणारे खेळाडूंची संख्या ती वाढणार आणि त्यांना देखील अभिमान वाटणार की अरे आम्ही पण कधीतरी राडो घातलं पाहिजे हातामध्ये, आम्ही पण जरा दिसलं पाहिजे 50 तोला कैसा रहता है. तर मग आमच्या मुलांना सुद्धा त्या फिलिंग पाहिजे. त्यांनी देखील जगात भरारी मारताना, उंचीवर जाताना आई बाबा इतके कष्ट घेतात, आजी आजोबा इतके कष्ट घेतात त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी. आणि मग आमची मुलं घडवताना आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून तोंड बघायची नसतात, गोड गोड बोलून भागवायचं नसतं, तर त्यांच्या असणाऱ्या कामना पूर्ण करायच्या असतात. आणि म्हणून दत्त महाराजाकडे जे मागाल ते मिळतं. मी फक्त निमित्त मात्र आहे, मी तुमचा आशीर्वाद आहे म्हणून मी आहे आणि तुम्ही माझ्याकडून करून घेताय, तुमच्या आशीर्वादामुळे मी करते. आणि या ठिकाणी दत्त महाराजांकडे मी एकच गाऱ्हाणं घालायला आले की दत्त महाराजा, जे काही या गावामध्ये, या तालुक्यामध्ये, कण्या कोपऱ्यामध्ये आण्यापासून नाण्यापर्यंत एकही वाडी वस्ती 184 पैकी एकही वाडी वस्ती चुकलेली नाही जिथे आपलं काम नाही. परंतु आता ठरवलंय की आपल्यालाही बारामती करायची, आपला मतदारसंघ सावरगाव कुसूर आपल्याला बारामती करायची, राळेगण सिद्धी करायची आहे आणि लोक बघायला आली पाहिजे राज्या राज्यातून. 25 वर्षाचा इतिहास आपल्याला दाखवून द्यायचा आहे. 5 वर्षात हा बॅकलॉग भरून काढायचा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की त्या सभागृहामध्ये सभागृह कोण चालवतो गेली 23 वर्ष. आणि म्हणूनच परवा सुद्धा ज्या वेळेला रात्री विभागीय आयुक्तांचं पत्र आलं, काल मिटिंग होती, काल आता आपली जी 2 निवडणुका लागल्या आहेत त्या निवडणुकांसाठीच्या आमदारकीच्या, ज्याच्यामध्ये शिक्षक मतदारसंघ आणि याच्या, त्याची काल तपासणी होती. परंतु काल सुद्धा म्हणजे मला खूप आनंद वाटला की आजही त्या कमिटीवर मी आहे, तालुक्याची प्रतिनिधी म्हणून, भाजपची प्रदेशची कार्यकारिणीची मेंबर म्हणून मला सन्मानाने आमंत्रित केलं गेलेलं आहे. आणि ज्या वेळेला पक्ष इतका सन्मान देतो, पक्ष आपलं काम प्रत्येक ठिकाणी ऐकतो, केंद्रात पक्ष आहे, राज्यात पक्ष आहे, तुम्ही मागाल ते देण्याची ताकद तुमच्या ताईमध्ये आहे. आणि ते मागण्याची ताकद कुणात असते? जेव्हा त्याने त्याग केलेला असतो, त्याने जनतेसाठी केलेलं असतं, तेव्हाच त्याचं सगळे पक्ष ऐकत असतात. आमच्या सगळ्या पक्षांच्या, कुठल्याही पक्षाची, आमचे सत्यशील भाऊ काय रे भैया, कसं नातं आहे आमचं, आई लेकराचं नातं आहे की नाही? आणि मग मी आत्या म्हणतो, आम्ही जपतो कुठे? सामाजिक जिथे येईल, शेतकऱ्यांचा प्रश्न, महिलांचा प्रश्न, मुलांचा प्रश्न, अडचण ती सोडवण्यासाठी आम्ही सदैव एकत्रित राहिलो आणि कायम राहणार श्वास असेपर्यंत. आज तुम्ही मला साथ देणार आहात. आता मला एकच किंग व्हायचं, नंतर किंग मेकर, मग घडवायची आहेत लोक, कार्यकर्ते घडवायचं, सगळं काही मलाच नको. ग्रामपंचायत मलाच, काही मिळवायचं असेल सोसायटी मलाच, देवस्थान मलाच, सगळं मलाच. काय करायचंय? एकच लिफ्ट चालवा आणि त्याच्यातून कार्यकर्ते घडवा, कार्यकर्त्यांना संध्या द्या. ते कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे, त्यांना सुद्धा ते चाखायला ती चव मिळाली पाहिजे आणि त्यांना आपल्या नेत्याचा अभिमान वाटला पाहिजे. ज्याचा जसा नेता तसा त्याचा कार्यकर्ता. आणि म्हणून ही शिकवण जी मिळालेली आहे जयवंतीबेनकडनं, प्रमोद महाजनांकडनं, ही घडण जी बाळासाहेब ठाकरेंकडनं, मी 20 वर्ष या ठिकाणी शिवसेनेचा किल्ला लढवला आहे. त्यामुळे आजही मला अभिमान आहे माझ्या नेत्यांचा की आजही माझा शब्द कुठे पडत नाही, पडणार नाही, पण त्या शब्दाचा वापर स्वतःसाठी नाही, जनतेसाठी. या ठिकाणी आपण आम्हाला परवा आलो, आजही आलो, उद्याही बोलवलं तरी येणार आहोत, पण काहीतरी घेण्यासाठी बोलवा. तुम्हाला जे हवंय ते मागा, तुम्हाला कमी पडणार नाही. आता वाटेकरी होणार नाही, सगळं काही आपलं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.